त्याच प्रवचनामध्ये आपण दांभिकपणाबद्दल ऐकलं आणि एक थोडं आत्मपरीक्षण केल्यानंतर असं लक्षात आलं की जेव्हा माऊलीत येतो, जेव्हा सद्गुरूंसमोर येतो किंवा जेव्हा किंवा तेव्हा नम्रता हा भाव खूप येतो, पण तेवढा भाव घरच्यांसमोर किंवा बाहेर येत नाही. तर हा पण दांभिकपणा आहे का? किंवा घरचे म्हणतात की तेव्हा तू खूप चांगलं चांगलं बोलते आणि आमच्यासमोर तुला काय होतं, तर माहीत म्हणजे असं
नाही, हे तुम्हाला कळतंय ना म्हणून हा दांभिकपणा नाही. म्हणजे याला तुम्ही म्हणजे हे असं एवढं प्रकटपणे समजलेलं सत्य तुम्ही जर सांगू शकला नसता तर मग तो दांभिकपणा झाला असता नक्कीच. पण हे कळतंय याचा अर्थ दांभिकपणा नाही. याचा अर्थ असा की त्या शक्तीने आपल्याला आतून दिलेला जो विवेक आहे तो विवेक कुठेतरी कार्य करतोय, ही जाण आपल्याला आतून देतोय. तर हळूहळू त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करावा. याचा अर्थ असा की जसं आपल्याला माऊलीमध्ये आपोआप नम्रता येते, चांगलं बोलतो, तसं घरी पण करावं. घरी पण माऊलीत असल्यासारखं वागावं म्हणजे झालं.
प्रयत्न करीन. आणि खरंच हीच मला वाटतं सद्गुरू कृपा की सख्य.
हां,
मला खूपदा वाटतं दादा की ज्यांच्याबद्दल आपल्याला थोडं वाटतं तिथे मामांचा किंवा तुमचा चेहरा ठेवून आपण वागावं, पण तेवढं एवढं होत नाही, तर बस तीच कृपा.
नाही करा. सर्वाभूती भगवंत पाहणं म्हणजे काय असतं ना शेवटी,
हो ना.
सगळ्यांच्या ठिकाणी माझे भगवंत आहेत, माझे सद्गुरू आहेत, ही जर भावना ठेवली ना तर खरोखर ती भावना फळते ना, चांगली भावना असते ती. आपल्या परमार्थामध्ये त्यांनी मदत तर होतेच होते, पण व्यवहारही बदलतो ना आपला. एक तुम्हाला गोष्ट सांग, बसा. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळची गोष्ट आहे. त्यात इंग्लंडवर, लंडनवर बॉम्ब हल्ले सारखे व्हायचे. ते कधी बॉम्ब येऊन पडेल आणि सगळं उद्ध्वस्त होईल माहिती नाही. आणि रात्री ते बॉम्ब हल्ले जास्त व्हायचे. तर त्यामुळे सगळे लोक घाबरलेले असायचे आणि इतके घाबरलेले की झोप यायची नाही, काही नाही, काही नाही. पण त्या एका एका वस्तीमध्ये, एका त्या मोहल्ल्यामध्ये सगळ्यात वयोवृद्ध अशा एक आजी होत्या. त्या मात्र त्यांची वेळ झाली की गाढ झोपून जायच्या ते, तिकडे काही हो. ह्या सगळ्यांना बाकीच्यांना मोठं आश्चर्य वाटायचं की आपण जीव मुठीत धरून राहतो की कधी तो बॉम्ब पडतो काय ना आपण मरू का काय. आणि ह्या आजीबाई बघा, ह्या शांतपणे गाढ झोपलेले असतात. तर शेवटी न राहून सगळे एकत्र झाले. त्यांनी त्या आजीबाईंना विचारलं की तुम्ही कशा काय अशा स्थितीमध्ये गाढ झोपू शकता? त्या म्हणाल्या, पहा मला एक माहिती आहे की माझा जो देव आहे ना तो सतत जागता आहे. मग तो जागा असताना मी पण जागा असण्याची काय गरज आहे, मी शांत झोपवतो, बघतोय ना.
सर्वाभूती जर आपण भगवंत बघितले, सद्गुरू बघण्याचा प्रयत्न केला तर आपोआपच आपल्या दोषांमधून आपण बाहेर पडायला सुरुवात होते. कारण मग तो सतत म्हणजे समोरच्याला आपण त्या व्यक्तीला असं म्हणून गृहीत धरून ज्या काही चुका करत असतो आपण, आपल्या अहंकारापोटी होत असतात, त्या होत नाहीत ना. मग प्रत्येक ठिकाणी जर आपण त्या भगवंतांना आणि सद्गुरूंना पाहिलं तर किती छान होईल ना. बघा, महात्मे म्हणूनच तर इतके आनंदात असतात, इतके सरळ साधे राहतात आणि त्यांना आपण काय बोलतो याचे हिशोबान आठवण ठेवावी लागत नाही ना. नाही तर आपलं म्हणजे आपल्याला म्हणजे जंत्रीच करावी लागते, कोणाला काय थाप मारली, <laughs> कोणाला कुठे टांग मारली, हे आठवावं लागतं आपल्याला. त्यांना काही गरजच नाही ना, कारण ते सरळच असतात, आर्जव असते त्यांच्या ठिकाणी, रुजुता असते आणि मार्दव असतं वागण्यामध्ये. हे कशामुळे येतं तर भगवत भावामुळेच येतं. सगळ्या ठिकाणी भगवंत बघितल्याशिवाय ते येत नाही. यालाच तर ज्ञान म्हटलंय, ते तीच तर मग ज्ञानाची चिन्ह आहे ना आतमध्ये दिसणारी.